विधानसभा निवडणुकीचं वारं वाहायला लागलंय. मात्र लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासून माळशिरसचे आमदार राम सातपुते हे मतदारसंघात सक्रिय दिसत नसल्याचं बोललं जात आहे. यातच माळशिरसमधून उत्तमराव जानकर हे महाविकास आघाडी अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असल्याचं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी स्पष्ट केलंय. मात्र भाजपकडून राम सातपुतेच पुन्हा उमेदवार असतील की अन्य कुणी याबाबत महायुतीची भूमिका अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्ते आणि मोहिते पाटील विरोधकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून ऐनवेळी राम सातपुते यांना माळशिरसमधून तिकीट जाहीर करण्यात आलं. तेव्हा नुकतंच भाजपात प्रवेश केलेल्या मोहिते पाटील यांनी राम सातपुते यांना निवडून आणण्याचं शिवधनुष्य पेललं. राम सातपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उत्तमराव जानकर यांचा 2700 मतांच्या फरकानं पराभव केला होता. ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून राम सातपुते यांनी प्रचार केला होता. 5 वर्ष पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. 2024ला माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील लढण्यास इच्छुक होते. तशी इच्छाही भाजप नेतृत्वाकडे त्यांनी व्यक्त केली होती. पण तत्कालीन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपनं पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेल्या मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायचं ठरवलं. माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीकडून निंबाळकरांच्या विरोधात उतरवण्यात आलं. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar साहेबांच्या मध्यस्थीनं माळशिरस तालुक्यातील कट्टर विरोधक उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आले. उत्तमराव जानकर यांच्याशी तोडपाणी करण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आला. मात्र उत्तमराव जानकर यांनी सगळे आमिष धुडकावून लावत मोहिते पाटील यांचा प्रचार केला. दुसरीकडे माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून उतरवण्यात आलं होतं. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिली होती. मात्र बीडचं पार्सल बीडला परत पाठवायचं म्हणत विरोधकांकडून प्रचार करण्यात आला. धैर्यशील मोहिते पाटील यांनी एका रात्रीत तुला आमदार केलं, आता एका रात्रीत तुझं पार्सल बीडला पाठवणार असं म्हणत निर्धार व्यक्त केला होता. झालं तसंही प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांचा 74,000च्या आसपास मतांनी पराभव केला. दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभवाची झोळ चारली. सोलापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचे 2 खासदार निवडून आल्यानं राजकीय गणितं बदलली. आता महाविकास आघाडीला विधानसभेचे वेध लागलेत. यातच धैर्यशील मोहिते पाटील यांनी माळशिरसमधून उत्तमराव जानकर हेच उमेदवार असल्याचं स्पष्ट केले. दुसरीकडे भाजपमधील काही जण यावेळी आमदार राम सातपुते यांना उमेदवारी नाही असं म्हणत गुडघ्याला बाशिंग बांधून फिरताना दिसत आहे. अशा परिस्थितीत भाजपचे राम सातपुते उमेदवार नसतील तर उत्तमराव जानकर यांच्यासारख्या तगड्या नेत्यासमोर उमेदवार कोण असणार असा सवाल उपस्थित होत आहे. राम सातपुते यांनी मोहिते पाटील यांना धरून तालुक्यात विकास कामं केली. त्यातून सातपुते यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा एक गट तयार झाला. मात्र ते सक्रिय नसल्यानं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. तसंच भाजपकडून तर जरी राम सातपुते यांना पुन्हा उमेदवारी दिली तर ते 2019 सारखा करिश्मा करू शकतील का? कारण मोहिते पाटील म्हणतील तेच माळशिरसमधून आमदार होतात असं सूत्र आहे. 2019मध्ये राम सातपुते यांना ऐनवेळी उमेदवारी जाहीर केली होती. मोहिते पाटील यांनी आपल्या ताकदीवर त्यांना निवडून आणलं होतं. मात्र यंदा मोहिते पाटील यांची ताकद उत्तमराव जानकर यांच्या पाठीशी असणार आहे. जर भाजपनं राम सातपुते यांना उमेदवारी दिली तर ही निवडणूक त्यांच्यासाठी आव्हानात्मक असेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.